नमस्कार, मी श्वेता पवार. सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
RQ social ग्रुपच्या वतीनं पवित्र मोहरम सणानिमित्त सालाबादप्रमाणे भव्य रक्तदान शिबिरचं आयोजन करण्यात आले. दरवर्षी RQ social ग्रुपच्या वतीने आरोग्य शिबिर, रक्तदान शिबिर, मोफत चादर वाटप, मतदान नोंदणी शिबिर, खाऊ वाटप आदी सामाजिक उपक्रमांचं आयोजन करण्यात येतो. समाचार चौक परिसरातील बुजुर्गली हॉल येथे रक्तदान शिबिराचे उद्घाटन फौजदार चावडी पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक दिलीप शिंदे साहेब यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. यावेळी परिसरातील तमाम हिंदू मुस्लिम युवकांनी व नागरिकांनी एकत्रित मोठ्या प्रमाणावर रक्तदान केलं.
सोशल ग्रुपने आज एक रक्तदानाचा, महारक्तदानाचा कार्यक्रम आयोजित केला आहे. त्याच्याबद्दल आम्ही त्यांना हार्दिक शुभेच्छा देतो आणि ईद मोहरम सणानिमित्त सर्व मुस्लिम बांधवांना फौजदार चावडी पोलीस स्टेशनतर्फे हार्दिक शुभेच्छा. आपण असेच सुंदर चांगले कार्यक्रम, जे जनोपयोगी सामाजिक कार्यक्रम आयोजित करत राहा. पोलीस तुम्हाला नेहमी सहकार्य करत आहे.
यावेळी RQ ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष राजूभाई कुरेशी, शकील मौलवी, राष्ट्रवादी युवक कार्याध्यक्ष सरफराज शेख, प्रवीण भोसले, अल्ताफ बुरहान, शेरू कुरेशी, डॉक्टर प्रदीप जाधव, सोहेल कुरेशी, नागनाथ मेंगाणी आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी युनुस मुर्शद, अकिल नदाफ, दौला कुरेशी, याकूब कुरेशी, फयाज गब्बर सय्यद, बब्बू कुरेशी, रेहान नदाफ, सुलतान कुरेशी, सोहेल छप्परबंद, बाबा कुरेशी, मुझफ्फर कुरेशी आदींनी परिश्रम घेतले.